करमाळा तालुक्यातील विविध घडामोडींसह इतर ठिकाणच्या घटनांची माहिती मोबाईलवर मिळविण्यासाठी यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबरला सबस्क्राईब करा.
करमाळा नगरपरिषद निवडणुकीच्या निमित्ताने येथील सावंत गटाने थेट नगराध्यक्ष पदावर लक्ष ठेवले आहे. यापूर्वीच्या निवडणुकीत प्रामुख्याने आपल्या प्रभागावर लक्ष ठेवून तेथे राजकीय वर्चस्व निर्माण करणाऱ्या सावंत गटाने आता शहराच्या सत्तेवर ताबा मिळवण्याची तयारी सुरू केल्याचे दिसून येत आहे. नगराध्यक्षपद सर्वसाधारण महिलेसाठी घोषित झाल्यानंतर लगेचच सावंत गटाचे नेतृत्व करणारे सुनील सावंत यांनी सावंत गट नगराध्यक्ष पदासाठी रिंगणात उतरणार असल्याचे जाहीर करून शहरवासियांचे लक्ष वेधले होते. दरम्यान सावंत गटाकडून माजी नगरसेवक संजय सावंत यांच्या पत्नी मोहिनीताई सावंत यांचे नाव नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून जाहीर करण्यात आले. याशिवाय सुनील सावंत, ॲडव्होकेट राहुल सावंत आणि संजय सावंत यांनी शहरातील इतर प्रभागातही लक्ष घातले असून शहरातील दहा प्रभागातील सर्व वीस नगरसेवक जागा सावंत गट लढविणार असल्याचे घोषित केले आहे. स्थानिक राजकारणात सावंत गटाची भूमिका नेहमीच महत्त्वाची राहिली आहे. विधानसभा निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार असणारे विद्यमान आमदार नारायणआबा पाटील यांना साथ दिली होती. त्यावेळी ते माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्यासोबत आमदार नारायण पाटील यांच्या प्रचारात सक्रिय झाले होते. नगरपरिषद निवडणुकीत जगताप व सावंत हे एकत्र असतील असे वाटत असतानाच विधानसभा ते नगरपरिषद निवडणूक दरम्यानच्या काळात अनेक बदल घडले. माजी आमदार जयवंतराव जगताप हे शिंदे शिवसेनेत प्रवेशित झाले. दरम्यान जगताप गटाकडून नगरपरिषद निवडणुकीची तयारी सुरू असताना त्यांच्या वतीने नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्या पत्नी नंदिनी देवी जगताप यांचे नाव जाहीर करण्यात आले आहे. तर सावंत गटाने नगराध्यक्ष म्हणून मोहिनीताई सावंत यांचे नाव जाहीर केले आहे. परिणामी सध्या तरी जगताप विरुद्ध सावंत हा सामना नगराध्यक्ष निवडणुकीत दिसणार का या चर्चा सुरू झाल्यात. याशिवाय भाजपकडूनही नगरपरिषद निवडणूक जोरदार तयारीने लढविली जाण्याची चिन्हे असून त्यांच्याकडून कोण उमेदवार असणार याबाबत उत्सुकता आहे. करमाळा शहर विकास आघाडीच्या माध्यमातून सावंत गटाकडून शहराच्या सत्तेवर ताबा मिळवण्याची तयारी सुरू असताना त्यांनी सुरू केलेल्या प्रयत्नांना नेमके कसे यश मिळणार, तसेच जगताप गटाविरोधात ते आव्हान कसे उभे करणार, त्यांचे आव्हान नेमका कशाप्रकारे टिकाव धरणार याबाबत सध्या शहरात विविध चर्चा सुरू झाल्यात.